राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. पिण्याच्या पाण्यासाठी महाराष्ट्र तडफडत असताना कुंभमेळ्याच्या शाही स्नानासाठी चीनच्या मानसरोवराचं पाणी राज्य सरकार आणणार. विकास कारखाना येथे लोकनेते विलासराव देशमुख यांचे भव्य स्मारक उभारण्यात येणार. बैलपोळ्यावर दुष्काळाचे सावट. सर्वांच्या सोबतीने लातूर पुढे नेऊ, आमदार अमित देशमुख. तातडीने दुष्काळ जाहीर करण्याऐवजी जपानचा आढावा घेऊन दुष्काळ जाहीर करणार का, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील. आता बातमीपत्र विस्ताराने. पिण्याच्या पाण्यासाठी महाराष्ट्र तडफडत असताना आता कुंभमेळ्याच्या शाही स्नानासाठी चीनच्या मानस सरोवरातून पाणी आणण्याचा घाट राज्य सरकारने घातला आहे. या शाही स्नानासाठी राज्य सरकारने शाही यात्रा आखली आहे. अठरा सप्टेंबरला होणाऱ्या शाही स्नानासाठी चक्क कैलास मानसरोवरातून पाणी आणण्याची योजना आहे. यासाठी राज्य सरकारचं शिष्टमंडळ चीन दौऱ्यावर जाणार आहे. या शिष्टमंडळामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पत्नी अमृता फडणवीस, नेमबाज अंजली भागवत, सुंदरग्राम हिवरे बाजारचे माजी सरपंच पोपटराव पवार, केईएम रुग्णालयाचे डी ए रवी बापट, अभिनेता मकरंद अनासपुरे, डॉक्टर आनंद बंग, सुधींद्र कुलकर्णी आणि गृहराज्य मंत्री राम शिंदे यांचा समावेश आहे. मंडळाचा हा दौरा अकरा ते सतरा सप्टेंबर दरम्यान असेल. या दौऱ्याचा खर्च चीन सरकार करणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. मानस सरोवरावरचं पवित्र पाणी आणून ते शाही स्नानासाठी कुंडात सोडण्यात येईल असं राज्य सरकारने म्हटलं आहे. मात्र महाराष्ट्रात पिण्याच्या पाण्यासाठी तडफडत असताना राज्य सरकार शाही स्नानासाठी हा घाट का घालत आहे असा प्रश्न विरोधक उपस्थित करत आहेत. लोकनेते विलासराव देशमुख यांची कायमस्वरूपाने प्रेरणा मिळत राहावी म्हणून विकास कारखाना स्थळावर त्यांचे भव्य स्मारक उभारण्यात येणार असून या स्मारकाचा एक भाग म्हणून येथे आंतरराष्ट्रीय दर्जाचे प्रशिक्षण आणि संशोधन केंद्र उभारले जाईल, जेणेकरून तेथे कायमस्वरूपाचे लोकांच्या विकासाचे काम घडत राहील असे प्रतिपादन आमदार अमित विलासराव देशमुख यांनी केले आहे. निवळी तालुका लातूर येथील विकास सहकारी साखर कारखाना स्थळी उभारण्यात येत असलेल्या लोकनेते विलासरावजी देशमुख स्मारक भूमिपूजन कार्यक्रम व विकासच्या तेराव्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी आमदार अमित देशमुख बोलत होते. सभेच्या अध्यक्षस्थानी कारखान्याच्या अध्यक्षा वैशाली वैशालीताई देशमुख तर प्रमुख अतिथी म्हणून हबप गहिनीनाथ महाराज औसेकर तर व्यासपीठावर लोकसभा युवा काँग्रेसचे अध्यक्ष धीरज देशमुख, लातूर ग्रामीणचे आमदार त्र्यंबक नाना भिसे, तज्ज्ञ संचालक ॲडव्होकेट त्र्यंबकदास झंवर, जिल्हा बँकेचे चेअरमन श्रीपतराव काकडे हे उपस्थित होते. कारखानास्थळी गहिनीनाथ महाराज यांच्या हस्ते विधिवत पूजा करून विलासरावजी देशमुख स्मारकाचे भूमिपूजन करण्यात आले. चेअरमॅन वैशालीताई देशमुख, आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या हस्ते टिकाव मारून शुभारंभ झाला. बैलाचा सण पोळा तीन दिवसावर येऊन ठेपला असला तरीही जिल्ह्यातील बाजारपेठेत शुकशुकाट आहे. बैलांचा साज शृंगाराने बाजारपेठ नटली असली तरी दुष्काळाच्या सावटामुळे बळीराजा अद्याप या सणाच्या खरेदीसाठी बाजारपेठेत फिरकला नाही. आपल्या शेतात वर्षभर राबणाऱ्या बैलासाठी कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण म्हणजे बैलपोळा. या दिवशी शेतकरी त्याची पूजा करून त्यांना जेवणाचे आमंत्रण देतात. सततच्या दुष्काळामुळे जिल्ह्यातील शेतकरी अडचणीत सापडला आहे. यंदा पावसाळा संपत आला तरीही जिल्हाभरात समाधानकारक पाऊस नसल्याने हिरवा चारा उपलब्ध नाही. सर्वत्र चारा आणि पाण्याचा भीषण प्रश्न निर्माण झाला आहे. खरीपाची पिके हातची गेली आहेत. त्यामुळे पशुधन कसे सांभाळावे या विवंचनेत असतानाच पोळा सण कसा साजरा करावा असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर पडला आहे. दरम्यान चांगल्या चारा अभावी जनावरांचे आरोग्य बिघडत असून ती भाकड बनत चालली आहेत. ही बाब विचारात घेऊन पशुपालकांनी आपल्या बैलांना तळ्यात किंवा विहिरीत पोहण्यास सोडू नये, त्यांना नाकातून तेल किंवा तोंडावाटे अंडी पाजू नयेत, शिंगास वारनेस लावू नये, जनावरांच्या खुरास नाला ठोकू नये असे आवाहन पशुवैद्यकीय विभागाने केले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. लोकनेते विलासराव देशमुख यांनी लातूरचा सर्वांगीण विकास साधण्याचा प्रयत्न केला. त्यांच्याच मार्गावर मी व माझे सहकारी मार्ग मार्गक्रमण करीत असून सर्वांना सोबत घेऊन लातूरला पुढे नेण्याचा आमचा प्रयत्न आहे, असे प्रतिपादन माजी राज्यमंत्री आमदार अमित देशमुख यांनी केले आहे. यावेळी अल्पसंख्याक न्याय संघर्ष समितीच्या वतीने ओपेरा गार्डन येथे आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
अल्पसंख्याक मुलींचे वसतिगृह व एम एस डी पी प्रस्ताव सादर करण्यात आमदार देशमुख यांनी शासन दरबारी केलेल्या कार्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. अध्यक्षस्थानी समितीचे अध्यक्ष अब्दुल समद काजी होते. यावेळी महापौर अख्तर शेख, उपमहापौर कैलास कांबळे, नरेंद्र अग्रवाल, मौलाना आसिफ मुस्तफा, चांदपाशा घावटी, अफजल कुरेशी यांची प्रमुख उपस्थिती होती. तातडीने दुष्काळ जाहीर करण्याऐवजी जपानचा आढावा घेऊन दुष्काळ जाहीर करणार का, असा सवाल विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. त्याचबरोबर आता नाना पाटेकर यांनीच पुढाकार घेऊन मुख्यमंत्र्यांचे मन बदलायला हवे, असं देखील विखे पाटील यांनी सांगितलं. राष्ट्रवादी आणि आम्ही एकत्रच काम करत असून बाळकृष्ण विखे यांनी जे विधान केले ते त्यांचं व्यक्तिगत मत असल्याचं देखील राधाकृष्ण विखे सांगतात. लातूर जिल्हा दुष्काळ दौऱ्यावर आज विरोधी पक्षनेते राधाकृष्ण पाटील आले होते. लातूर तालुक्यातला साखरा गावात त्यांनी दुष्काळी पाहणी केली. त्यानंतर आज दिवसभरात कार्यकर्ता मेळावा आणि दुष्काळ पाहणी असा त्यांचा दौरा असून दरम्यान असा त्यांचा दौरा होता. दरम्यान विखे पाटील यांनी केंद्र आणि राज्य सरकारवर टीका केली. तसंच देशद्रोहाच्या परिपत्रकाबाबत शासनाने जे शब्द वापरले आहेत त्याचे मराठीत भाषांतर करून शासनाने पूर्ण लोकशाहीचा गळा घोटण्याचे काम केले आहे, अशी टीकाही विखे यांनी केली आहे. यावेळी माजी मंत्री आमदार अमित देशमुख, त्र्यंबक भिसे, माजी आमदार वैजनाथ शिंदे, दगडू पडिले उपस्थित होते. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. जगमित्र साखर कारखाना जामीन प्रकरण, धनंजय मुंडे यांच्यावर गुन्हा दाखल. परभणीत नदीत पाणी सोडल्यानं मगर अन्नाच्या शोधात आली शेतात. अहमदनगर नव्याने स्थापन झालेल्या शनी शिंगणापूर पोलीस ठाण्यात अपघाताचा पहिला गुन्हा दाखल. स्मार्ट सिटीसाठी पुणे पिंपरीचा एकत्र प्रस्ताव पाठविणे ही राज्याची चूक, केंद्रीय नगरविकास मंत्री व्यंकय्या नायडू यांचा खुलासा. शिक्षण क्षेत्रात राजकारण नको, चांगल्या बदलांना विरोध करणे चुकीचे, विनोद तावडे शिक्षण मंत्री. हवामान अंदाज आज सत्तावीस अंश सेल्सिअस ते एकोणतीस अंश सेल्सिअस आहे. उद्या दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार पंधराचे हवामान अंदाज अठ्ठावीस अंश सेल्सिअस ते तीस अंश सेल्सिअस राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार, निर्भयता हेच यशाचे खरे रहस्य. गजानन वडजे. नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. पिण्याच्या पाण्यासाठी महाराष्ट्र तडफडत असताना कुंभमेळ्याच्या शाही स्नानासाठी चीनच्या मानसरोवराचं पाणी राज्य सरकार आणणार. विकास कारखाना येथे लोकनेते विलासराव देशमुख यांचे भव्य स्मारक उभारण्यात येणार. बैलपोळ्यावर दुष्काळाचे सावट. सर्वांच्या सोबतीने लातूर पुढे नेऊ, आमदार अमित देशमुख. तातडीने दुष्काळ जाहीर करण्याऐवजी जपानचा आढावा घेऊन दुष्काळ जाहीर करणार का, विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील.
आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या.